नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गोठा व्यवस्थापन करत असताना गोठ्यातील फायद्याच्या गोष्टी असो किंवा नुकसानीच्या गोष्टी असो, या गोष्टी आपल्या गोठ्यामध्ये सीमित ठेवल्या पाहिजे. कारण या गोष्टी आपल्यासाठी जेवढ्या फायद्याच्या असू शकतात, दुसऱ्यासाठी तेवढ्याच या हास्याच्या विषय असू शकतात. त्यासाठी गोठ्यामध्ये जे होणाऱ्या घटना आहेत या गोठ्यावरती सीमित ठेवल्या पाहिजे. आपल्या घटना कुणालाही सांगू नये, कारण गोठ्याच्या व्यतिरिक्त, कारण आपल्या जवळच्या लोकांना, कारण आपण जे करतोय ते दुसऱ्यांसाठी एक हास्याचा विषय असू शकतो. त्यासाठी आपण ज्या गोष्टी करतोय ते आपल्यामध्ये सीमित ठेवल्या पाहिजे की आपल्या गोठ्याचं उत्पन्न असो किंवा गोठ्यातील खर्चाचा विषय असो किंवा गोठ्यातील काही वेगवेगळ्या घटना असो किंवा गोठ्यातील एखादं जनावर दगावणं असो की गोठ्याला झालेलं नुकसान असो, या सगळ्या गोष्टी आपल्यामध्येच सीमित ठेवल्या पाहिजे. या गोष्टी बाहेर कुणालाही सांगितल्या नाही पाहिजे, कारण आपल्या गोठ्याचं व्यवस्थापन असो किंवा आणखी काही गोष्टी असो, या आपल्या स्वतःलाच हँडल कराव्या लागतात. गोठ्याला झालेलं नुकसान असो किंवा गोठ्याला झालेला फायदा असो, कारण या गोष्टी आपण दुसऱ्याला सांगितल्या तर ते आपल्या दुसऱ्यांसाठी हास्याचा विषय असू शकतो. हे लोक आपलं फक्त ऐकून घेतात किंवा आपल्या ज्या गोष्टी आहेत ते बाहेर काढण्याचा हे करतात, उद्देशाने आपल्याला विचारून दुसऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं गोठ्याचं सगळं मॅनेजमेंट असो कुणालाही सांगता कामा नाही, कारण गोठा हा आपला एक आपला बिझनेस म्हणून आपण त्याच्याकडे बघत असतो. कोणत्याही गोष्टीचा विषय सगळ्यांसमोर मांडायचा नसतो. हा विषय वेगळा झाला की आपण यूट्यूबवरती लोकांच्या फायद्याच्या गोष्टी आपण सांगत असतो की जनावरांचं असं आरोग्य ठेवलं पाहिजे, असं दुधाचं उत्पादन वाढवून घेतलं पाहिजे. परंतु आपले जे जवळचे लोक आहेत काही, त्यांच्यासाठी हा हास्याचा विषय असू शकतो किंवा त्यांच्यासाठी हा गंभीर विषय असू शकतो की आपल्या जवळचा पुढं जातोय. त्यामुळं लोक आपल्या प्रगतीमध्ये आडवं येऊ शकतात किंवा एखाद्याची प्रगती कुणाला बघायची नसते. त्यासाठी जे आपल्या गोठ्यातील गोष्टी आहेत त्या आपल्यामध्ये सीमित ठेवल्या पाहिजे की जनावरांचं खानपान असो किंवा जनावरांच्या तब्येतीचा विषय असो किंवा आणखी गोठ्याचा प्रॉफिट आणि लॉसचा विषय असो. गोठा व्यवस्थापन करत असताना नवीन दूध व्यावसायिकांनी या गोष्टी आपल्या तर ठेवल्या पाहिजे. फक्त आपण दिखावापणा करून किंवा एखाद्याच्या मनात उतरण्यासाठी किंवा एखाद्याच्या मनात आपण घर करण्यासाठी आपण सर्व गोष्टी दुसऱ्याला सांगून टाकतो की माझं असं एवढं एवढं उत्पन्न आहे, मला एवढा एवढा लॉस फायदा होतो, एवढा एवढा लॉस झालेला आहे. अशा गोष्टी दुसऱ्याच्या काही फायद्याच्या नसतात. त्यासाठी आपण एखाद्याला चांगलं वाटावं म्हणून या गोष्टी नकळत सांगून जातो, परंतु या गोष्टी कुठंतरी आपल्याला मग नंतर खचून जाण्यास भाग पाडतात की आपण या गोष्टी दुसऱ्यांना कशामुळं सांगितल्या, मी हे चुकीचं केलं. त्यामुळं या गोष्टी, गोठ्यातील गोष्टी दुसऱ्यांना कधीही सांगू नये किंवा बाहेरच्या लोकांना कधीही माहिती करून देऊ नका. या गोष्टी आपल्यातच ठेवणं गरजेचं आहे, कारण गोठा व्यवस्थापन करत असताना प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे की आपण जे करतोय ते दुसऱ्यासाठी एक नक्कीच हा हास्याचा विषय असू शकतो. त्यासाठी आपल्या जे गोठ्यामध्ये होणाऱ्या घटना आहेत त्या आपल्या सीमित ठेवल्या पाहिजे. आणि बाकी राहिला विषय गोठ्याचा, गोठ्याचा विषय करत असताना, गोठ्याचं मॅनेजमेंट करत असताना प्रॉपर मॅनेजमेंट आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे की आपल्याला इथून सुरुवात करायची आणि इथपर्यंत जायचं आहे की सुरुवात छोटी करा आणि गोठ्याचं मॅनेजमेंट करत असताना सुरुवातीला गोठ्यावरती खर्च करणं टाळावं. गोठ्यामध्ये ज्या आपल्या कमीपणा आहे त्याच्यावरती उपाय करणं गरजेचं आहे की आपल्याला सुरुवातीला गोठा नसेल तर चालेल, ब्रीडिंगवरती काम करा, जनावरांच्या चांगल्या ब्रीडवरती काम करा, त्यापासून चांगलं उत्पन्न मिळवा आणि त्यापासून एक चांगल्या प्रकारचा गोठा बनवा आणि यातून सक्षम अशी ब्रीड गोठ्यामध्ये तयार करणं गरजेचं आहे. सुरुवातीला बघू शकतो की आपल्या गोठ्यात ब्रीड नव्हतं, यावरती आपण काम केलं की ब्रीड गोठ्यामध्ये महत्त्वाचं आहे, कारण लोकांना ब्रीड असं काय आहे हे माहीत नाही. लोकांना ब्रीडमध्ये सांगितलं तर लोक आपल्याला हसायला लागतील की नेमकं ब्रीड काय आहे, सिमेंटच्या कांड्या काय आहेत, नैसर्गिक पद्धतीनं भरवणं चांगलं हे लोकांच्या मानसिकतेचा विषय. त्यासाठी आपण जे करतोय ते आपण स्वतः आपल्यामध्ये सीमित ठेवलं पाहिजे की आपण जर एखाद्याला म्हटलं की सिमेंट भरवल्यामुळं चांगली पैदास होते, तर एखादा माणूस म्हणू शकतो की एखादा व्यक्ती म्हणू शकतो की सिमेंटमुळं जनावरं गाभण राहत नाहीत, हा लोकांचा विषय झाला. आणि नैसर्गिक पद्धतीने भरवणं एखाद्या दूध व्यावसायिकाला चांगलं वाटू शकतो, पण आपली ब्रीड त्यामुळं सुधारू शकत नाही. त्यासाठी या गोष्टी ज्या आपल्या जवळच्या आहेत किंवा ज्यांची मानसिकता ऐकून घेण्याचे त्यांच्यासाठी चांगल्या गोष्टी आहेत, कारण आपण जे दुसऱ्यांना ज्ञान देतोय ते कुठेही आपल्या फायद्याचंच असू शकतं. दुसऱ्यांना देणं म्हणजे काही ही वाईट गोष्टी नाही आहे. त्यासाठी गोठा व्यवस्थापन करत असताना या सर्व गोष्टींचं मॅनेजमेंट करूनच आपण गोठा व्यवस्थापन करणं काळाची गरज आहे, कारण सध्याच्या घडीला गोठा किंवा गोठ्याचं व्यवस्थापन असो या गोष्टी आपल्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.